हो वैद्य येतो मस्त नाही सांगत तुम्हाला, ज्या टायमाला शेतीमध्ये काम करा, काळे साहेबांना सांगा शेती ते माझ्या एक दिवस कामाला तो सहाशे रुपये रोज देतो. पण बघा शेतकऱ्यांची काय परिस्थिती, सहाशे सातशे रुपयाच्या बाया घ्यायच्या काय टायमाला, आणि आज मिळाल्या चारशे रुपयाच्या. कशामुळं? हे भैया लोक येतात म्हणून ते जरा थोडाफार पगार येतं, खरं आहे का नाही?
बाजार कमी झालाय. खरंय खरंय खरं.
हा, आणि ज्या टायमाला सगळ्यांना आग लागन तेव्हा काय करायचं? सहाशे रुपयाची बाय घ्यायला लागत. हा, अहो डोळ्यातून पाणी येतं मस्त.
साडेसातशे रुपये बाईला रोज.
एक दिवस मी रडलो माहितीये का, एक व्यापारी म्हणला तुला पटलं तर मालिक नाही तर फेकून दे तिकडे म्हणला. हा, काल गायवाला माझं बीट दिलं, बारकं बीट. हा, असं नाही, मला काय म्हणायचे, जे असेल ते तुम्ही हे करा, आम्ही तुमच्यापाशी काय येतो.
संदीपजी हे खरंय, पण शेतकऱ्याची व्यथा आहे.
हा,
बाबा काय राजकारणी नाही, काही नाही, विरोधक नाही, काय.
मला राजकारण नाही, मी माझ्या गाव सोडून नाही, माझं उदापूर गाव आहे, उदापुरात मी राजकारणात कधी जात नाही.
बाबा बाबाची व्यथा सांगत. हा,
का जात नाही? कारण आपण भांडखोरचा माणूस आहे. मी खरं सत्य सांगतो तुम्हाला, पण मी प्रत्येकाला सांगत असतो, अरे जे राय ज्या रोडला खडी टाकायची ते टाकून द्या, तुम्ही नको त्या ठिकाणी खडी टाकायचा डबल, आणि तुमच्या बंगल्यापाशी खड्या टाकायचा तुम्ही. हा, मग असं राजकारण करतात लोक. आणि आमच्या रोडला खडी नाही, आमच्या रोडला काही मुरम नाही, खडी नका टाकू पण मुरम तर टाका. आणि गावामध्ये बिल्डिंग मध्ये बर टाकीतात त्या दुसऱ्या डंपर घेऊन, म्हणजे हेच गावाचं राजकारण त्याच्यामध्ये टाकीतात घेऊन. अरे तुमचं वाटलं होईन भाड खाऊन. हा, नाही नमस्कार नाही, माझ्याकडे सत्य म्हणजे मी खोटं बोलणारा माणूस नाही अजिबात.
नाही, खरंय खरंय
मी पंचायतमध्ये जरी गेलो तर मी प्रत्येकाला सांगतो, ग्रामसेवकाला सांगतो, काय आले आणि मला आम्हाला दाखवा ना, तुम्ही मध्येच गोळ घालता का तुम्ही? असं नाही. माणसाने कसे आज आपण एवढं कष्ट करायचे, एवढं विचार सकाळपासून कामं करायची, आणि आता इथं आल्यानंतर आपल्या येऊशक पावती मिळाली, बायकोन मला किती पैसे आणले येऊशक तुमच्या याच्या गाठीत घातलं.
खरंय.
एक उदाहरण सांगतो तुम्हाला.
नाही हो.
नाही नाही माझे नाही, तुमची स्वतःची परिस्थिती काय म्हणायचं तुम्हाला.
खरं आहे, नाही बरोबर तुमचं,
ज्या टायमाला काल तुम्ही इथं भेट टाकली होती, काय झाली परिस्थिती?
बरोबर.
हा, ते म्हणजे मोठी गोण्याची कमी करा म्हणून.
कमी करा, साठ किलो झालं म्हणजे
हा हा, मग एक वेळेस समजून घ्या ना आम्हाला, एक वेळेस समजून घ्या.
सातशे पंचावन्नच्या आत पाहिजे.
आम्ही याच्यामध्ये माल जो भरतो याचा आम्हाला अंदाज नाही कधी.
घ्या घ्या का आडत्या घ्या बोलायला. हा मग कळलं ना, तिकडं काय इकडं काय.
फार वैतागले बाबा तुम्ही.
हा नाही, बाबा फार आता करणार तुमचं.
आई शपथ घेऊन तुम्हाला सांगतो, माझा परपंच एवढा छोटासा आहे, मला दोन मुलं आहेत आणि चांगले आहे परपंच घरामध्ये, परंतु आम्ही दोघंच नवरा बायको घरामध्ये, बावीस शेळ्या आहेत माझ्याकडं, आणि एवढं कष्ट करून अजून एवढे करा. काल पंधरा बीट होती माझी इथं, काल अडीचशे रुपये कपली आणि आज एकशे साठ रुपये, आज नव्वद रुपये पोट आहे माझ्याकडे.
किलोला नऊ रुपये, किलोला नऊ रुपये,
हा, किलोला नऊ रुपये.
किती फरक झाला?
बरं याला बाजार कधी पडची नाही. मी बायकाला मार्केट घाल म्हणजे बायकाला मार्केटचा माणूस आहे मी, एवढ्या नुकसानी काय करता?
इथं आल्यानंतर हा म्हणाले काय म्हणायचं, ए बोजा मोठा झाला कमी करा, अमकं करा, तरी आम्ही सहन करतो. जाऊ द्या मोठ्या गरीब आहे आम्ही, आम्ही गरीब आहे, ते नाही गरीब कोणी, बरोबर.
किती वेळ झाला येऊन?
दोन वाजता आलेत बाबा.
दोन वाजता आलो कम्प्लीट, बरोबर पाहिलं ना तुम्ही.
बरोबर. हा,
आता किती वाजले? आता घरी जायला मला पाच वाज म्हणजे आता मला वाटतं हा पावणे चार, हा
आता पावणे पाच वाजत आली.
सहा वाजता घरी जायला.
सहा काय एखादा एखादा जोडीदार भेटला तर आणखीन टाईम होईल. मग घरी बायकोनी शाय द्यायच्या, मार्केटला गेले का आई घालायला गेले, म्हणजे तो परत विषय परत नाही. खरं मग तुम्हाला सांगतो, कोणाला तरी टाइम होतो किंवा कोणाला तरी लवकर जाईल. आता मला लय काळजी असेल मी लवकर जाईल, आणि ज्याला का काळजी नाही तो लेट जाईल.
आता कशामुळे थांबलेत?
काय याचा काटा व्हायचा अजून, पट्टी व्हायची, परत त्याचं बिल व्हायचे, परत ते कॅम्प्युटर जाणार आहे, काळे साहेबाकडे जाणार आहे सगळं.
अहो, काटा व्हायचा ना अजून, काटा व्हायचा, पट्टी व्हायची.
हा असं नाही, मला काय म्हणायचे जे असेल ते रिजिस्टर करा तुम्ही. मार्केट हे भायखळा मार्केट होतं, दादर मार्केट होतं, आता वाशी मार्केट तयार झाले, पण असं नका सुद्धा टाकू. ज्याची किंमत त्याला द्या ना, चांगल्या मालाची किंमत चांगल्याच द्या ना तुम्ही.
एका दिवसात एवढा बदल नाही व्हाय बाय मार्केटमध्ये. हो बाबा, एका दिवसात एवढा बदल नाही व्हाय बाय मार्केटमध्ये.
हा नाही ना, काल अडीचशे ना आज लगेच एकशे साठ.
शंभर रुपये कुठं कमी होतात का?
हा त्याची काय, ते गेलं ते लगेच पळून गेलं लगेच. हा
ठीक आहे बाबा, चला धन्यवाद.
हा thank you. हा का बरं?
रेल टाका.
नाही नाही, कशाबद्दल धन्यवाद?
धन्यवाद.
मला तुमची ओळख तर नाही नाही तसं नाही, मला तु तुमची ओळख पटवू द्या ना आम्हाला.
काय तुम्ही शेतकऱ्यांच्या व्यथा दाखवल्या म्हणून.
अहो हे संदीपजी आहेत, पत्रकार आहेत.
अहो आम्ही पत्रकार आहे.
असू द्या, तो वाद नाही माझा काय. तुम्हाला जे काय करायचं ना तर तुम्ही आता याला टाकणार आहे, तो वाद नाही माझा काय. कारण माझं जरी नाव कुठे जरी जाहीर केलं तर मी काय कोणाला घाबरत नाही कधी. कारण माझ्याकडं वस्तू जी अशी आहे, मी एक गरीब शेतकरी, माझ्याकडे पंधरा गुंठ जमीन आहे, म्हणजे बापाची आणि एक भावाची थोडीफार गाणवाट ठेवली म्हणून ते थोडी जमीन वाढली गेली आणि त्याच्यावर आम्ही शेती करतो.
त्यांना द्या चिठ्ठ्या.
बरोबर.
चला आला नंबर.
अरे आता आम्ही मोकळे होणार, अजून आम्हाला पावती बनवायची, परत तिकडे जाऊन थांबावं लागेल, म्हणजे आमचा वेळ किती जातो लक्षात ठेवा.
बापाडे का थांबायला लागले. आणि पट्टी पेट करायची असेल अजून टाइम जाणार.
हे फास्ट काम व्हायसाठी काय केलं पाहिजे?
नाही, हे चालू हे चांगले, फक्त निलाव व्यवस्थित झाले पाहिजे, नाही तर आमचं मत असं आहे.
हा
कारण कसं आहे, प्रत्येक शेतकऱ्याचा माल आहे ना तो चांगल्या भावात खपवला गेला पाहिजे.
या या तुमचं चालू द्या. चला बाबा धन्यवाद.
हा ठीक आहे,
या या.
चला हा मग आता हे माईक आहे ना, नको नेऊ का?
घेऊन चालेल का?
चला.
चला.